आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
किनीयल्लादेवी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त जयंती महोत्सव समिती व ग्रामपंचायत कार्यालय किनीयल्लादेवी यांच्या वतीने कर्तव्य, नेतृत्व आणि दातृत्वाचा त्रिवेणी संगम म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, सरपंच संतोष बिरादर, उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर, सामाजिक कार्यकर्ते जीवनराव बिरादर, ग्रामपंचायत सदस्य गुणवंतराव बिरादर, शहाजी पाटील, अर्जुन राजे, विठ्ठल देवकते, एस.के. मसुरे, डॉक्टर कांबळे, ज्योतिर्मय मलशेट्टे, संतोष केसगिरे, उपसरपंच मन्ना उमरगा, विनोद हल्लाळे, वाढवणा बुद्रुक उपसरपंच सोनू माळी, सामाजिक कार्यकर्ते राजकुमार बिरादार, ज्ञानोबा देवकते, सोपान देवकते, अरुण बिराजदार, दत्तामुळे, पांडुरंग देवकते, सचिन दर्शने, निवृत्ती कांबळे, विश्वजित बिरादार, विजय बिरादार, नागनाथ ससाणे आदी ग्रामस्थांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेस पुष्प वाहून अभिवादन केले. याप्रसंगी मान्यवरांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनचरित्रावर मार्गदर्शन केले.